नमस्कार, मी Pramod Gosavi, Nutrihub India private limited Nashik या कंपनीचा कृषी सल्लागार. आज आपण वारेवडगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. तर आज आपण ह्या द्राक्षाच्या प्लॉटवरती कशा पद्धतीने नियोजन केलंय हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी Atul Sapkal, मुक्काम पोस्ट वारेवडगाव. गेले चार वर्षापासून आपण ही द्राक्षाची बाग करतोय. हे चौथ्या वर्षाचं पीक आहे. यावर्षी सगळं सर्व द्राक्ष बागामध्ये घड जिरण्याचं प्रमाण होतं किंवा माल कमी लागण्याचं प्रमाण होतं, काडी मॅच्युरिटी होत नव्हती.
बरोबर.
त्यामुळं बऱ्यापैकी सगळीकडेच जवळजवळ पंचवीस टक्के उत्पन्नामध्ये घट होणार आहे, सर्व महाराष्ट्रावर असेल किंवा द्राक्षामध्ये.
बरोबर.
आपण यावर्षी पोंगावस्थेमध्ये घड जिरू नये म्हणून आपण न्यूट्रीहबचं टॉप गिअर वापरलंय किंवा मग आणखीन तुमचं सीबीझेड वापरलंय.
बरोबर.
त्यामुळे आपलं असं झालं की सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला घड कमकुवत वाटत होते त्यावेळेस आपल्याला भीती वाटत होती की यावर्षी बागेला माल लागणार नाही, पण आपण अशा पद्धतीने हे दोन प्रोडक्ट वापरले.
बरोबर.
त्यानंतर ज्यावेळेस हिवाळा चालू झाला, हिवाळ्यामध्ये जवळजवळ ह्या आपल्या भागामध्ये पण पंधरा अंश सेल्सिअसच्या टेम्परेचर खाली गेलं होतं आणि टेम्परेचर खाली गेल्यामुळे केळीमध्ये पण बऱ्यापैकी लोकांचं असं झालं की चिलिंगची अवस्था होती, आपल्याला भीती होती की आपला माल फुगणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण खाली ड्रिपमधनं पण इंट्राब्लेंड जो प्रोडक्ट आहे तो आपण याला सोडलेला आहे.
बरोबर.
दुसरं, आपण ज्यावेळेस जीएच स्प्रे घेतले त्यावेळेस आपण याला मेगा केल्प असेल किंवा आणखीन त्यांचं अमिनो प्लस असे दोन प्रोडक्ट आपण ईएसएस मशीन मध्ये वापरले होते.
बर.
अशा पद्धतीने ह्याचं नियोजन झालंय. बागेला माल खूप चांगला आहे यावर्षी,
जर काय तुम्ही आता न्यूट्रीहबचे प्रोडक्ट तुम्ही आता वापरलाय की तुम्ही समाधानी आहेत का?
शंभर टक्के समाधानी आहे. टॉप गिअर सारखा प्रोडक्ट मला खूप चांगला वाटतो, कारण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं सायटोकायनिन आहे, फुगवणीच्या काळामध्ये वापरला तरी चालतो.
बरोबर. बरोबर.
आणि ज्यावेळेस आपलं जिबरलिनचं प्रमाण वाढते बागेमध्ये त्यावेळेस आपण सायटोकायनिन टॉप गिअर जर वापरलं तर त्याचे चांगले उत्तम रिझल्ट आपल्याला भेटलेले आहेत.
बरोबर. बरोबर. आणि इंट्राब्लेंडनं काय बदल वाटला असं तुम्हाला तरी
ज्यावेळेस फुगवण होत नाही किंवा फॉस्फरस अपटेक होत नाही त्यावेळेस आपल्याला इंटरब्लेंडचे चांगले रिझल्ट वाटले, फुगवण चांगली झाली. आपल्याला जवळजवळ शंभरव्या दिवशीच एकशे वीस दिवसासारखी साईज भेटली होती यावर्षी.
फुगवणीचे?
हो,
तर मला सांगा की भूम तालुका असेल किंवा महाराष्ट्रातील द्राक्ष बागायतदारांना तुम्ही न्यूट्रीहबबद्दल काय सांगू शकता?
मी सगळ्याला सांगू इच्छितो की आपण ज्यावेळेस चार वर्षापूर्वी ही बाग करत होतो त्यावेळेस असंच एक कन्सल्टिंगवाला व्यक्ती होता आणि त्यांनी असं सांगितलं होतं की ही बाग तुम्ही करू नका.
बरोबर.
गोसावी साहेब आपले मित्र आहेत आणि त्यांनी चार वर्षापूर्वी सांगितलं होतं की ही बाग तुम्ही करा, आपण न्यूट्रॅपच्या माध्यमातून किंवा आपण सोबत आहोत, चांगली बाग करू आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट असं दिसते.
बर. तर आज आपण जाणून घेतलं की अतुलजी सपकाळ साहेब एम बी ए आहेत आणि उच्च शिक्षित आहेत, तरी त्यांनी शेती क्षेत्रामध्ये पाऊल ठेवल्यानंतर ते आपल्या न्यूट्रीहब परिवारासोबत जुळले गेले आणि त्यांनी कशा पद्धतीनं हा प्लॉट एस एस एनचा आज अठरा ते वीस टन माल त्यांना अपेक्षित आहे, दरही चांगले आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करेन की आपण न्यूट्रीहब कंपनीचे सर्व प्रोडक्ट रिझल्ट चांगले आहेत, आपण नक्की वापरा, आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल. धन्यवाद. न्यूट्रीहब.